नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तेरा आणि चौदा जुलैला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शनिवार रविवार, सेकंड सॅटरडे संडे, सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असा शनिवारी तसाच रविवारी एकंदरीत बारा तास कोर्स घेतला जातो. फंडामेंटल आणि टेक्निकल दोन्हीही गोष्टी कोर्समध्ये शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता व्हिडिओमध्ये ज्या दोन तीन कमेंट्स आल्या आहेत त्या कमेंट्स थोडक्यात उत्तर देण्यासारख्याही नव्हत्या आणि सगळ्यांच्या उपयोगाच्या होत्या, म्हणून त्याच्यावर मी आत्ता चर्चा करते. एक तर त्यांनी विचारलं होतं, मार्केट करणं हे सेफ आहे का, सुरक्षित आहे का? मी तर उत्तर देईन, कोणतीच गोष्ट म्हटलं तर सुरक्षित नाही, तरीसुद्धा आपण जास्तीत जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. अगदी प्रेग्नन्सीपासून, डिलिव्हरीपासून सगळ्याच गोष्टी, मुलांना शाळेत घालण्यापासून, आता घरातच शाळा काढावी लागेल, मी मुलांना शाळेत घालणं सुरक्षित आहे का नाही आहे का? आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो. गॅस वापरतो त्याचाही स्फोट होतो, आपण लाईट वापरतो त्यानेही शॉक लागू शकतो, रेल्वेने जातो त्यालाही अपघात होऊ शकतो. कोणती गोष्ट सुरक्षित आहे कोणती नाही तुम्ही मला सांगा. कॉलेजमध्ये अनेक वेगवेगळ्या सवयी लागू शकतात. मग काय सुरक्षित आहे आणि काय सुरक्षित नाही? अगदी रोजचं पाणी पितो तेही सुरक्षित आहे की नाही याच्या दहा शंका येतात. पण मग प्रत्येक गोष्टीची जर आपण काळजी घेऊन त्या गोष्टी करत असू तर तसंच मार्केट काळजी घेऊन केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सरकारने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी आता उपलब्ध केल्या आहेत. पूर्वी एवढे त्रास आता उरला नाही आणि आपला आपण ट्रेड करू शकतो, आपली आपण ऑर्डर टाकू शकतो, वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, त्याचा फायदा घेऊ शकतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याने मला विचारलंय की रोज एक हजार रुपये उत्पन्न मिळेल का, पैसा मिळेल का मार्केटमधून? आता मला सांगा, मी जेवढ्या तांदळाचा भात करेन तेवढ्याच होणार ना, तो त्यापेक्षा जास्त होईल कसा? म्हणजे मला मार्केट करण्यासाठी मी एक शेअर घेतला तर एक शेअरचाच फायदा होईल, दहा घेतले तर दहा मधला फायदा होईल. म्हणजे समजा प्रत्येक शेअरला दहा रुपये फायदा होतोय, तर मी एक शेअर घेतला तर दहा रुपये फायदा होणार, शंभर शेअर घेतले तर हजार रुपये फायदा होणार आणि हजार शेअर घेतले तर दहा हजार रुपये फायदा होणार. पण बिझनेस आहे म्हणजे तोटा होण्याची शक्यता आहेच. त्यामुळे पगारासारखं असं तुम्ही सांगू शकत नाही की एक हजार रुपये मला रोज मिळतीलच. त्यामुळे ही खुणगाठ बांधून ठेवा, हा बिझनेस आहे, त्यामुळे त्याच्यात फायदाही होईल तोटाही होईल. दुसरं, मला रोज इतके पैसे मिळतील का असं मार्केटमध्ये मोजता येत नाही. मार्केटमध्ये तुम्हाला विविध प्रकारांनी फायदा होत असतो. तो कसा? तुम्ही खरेदी कधी करताय याच्यावर पण फायदा अवलंबून आहे. तुम्ही इंट्राडे करताय का? काही गोष्टी असुरक्षित, काही गोष्टी सेफ, त्याच्यावर पण अवलंबून आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बोनस मिळतं, स्प्लिट होतं, डिव्हिडंड मिळतो. काही काही कंपन्या तुम्हाला वेगवेगळी कुपन्स देत असतात. तुम्हाला शेअरच्या तारणावर लोन मिळतं. त्यामुळे फायदे वेगवेगळे आहेत, तुम्ही घ्याल तसे. तुमची खरेदी ज्या वेळाची आहे त्याप्रमाणे तुम्हाला होणारा फायदा आहे. अगदी स साधं तुम्हाला मी उदाहरण देते. टिटागढ वॅगन हा शेअर अठरा रुपयाला होता, फक्त अठरा, आणि पूर्वी तो एवढा वाढतही नसे. लोक अठराला सतरा अठरा सोळा या आसपास विकत घेत आणि चाळीस पंचेचाळीस रुपयाला विकत असत. पूर्वी रेल्वेतून एवढा फायदा मिळत नव्हता आणि सरकार पण रेल्वेमध्ये एवढा पैसा घालत नव्हतं, म्हणजे भांडवली गुंतवणूक नव्हती. आता ज्यांनी चार ते पाच वर्षापूर्वी अठरा रुपयाला शेअर घेतले ते आज हजारच्या पुढे भाव चालले. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय केलं तर ते शेअर फक्त घेऊन बसलात, म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला शारीरिक कष्टही तेवढ्या प्रमाणात करावे लागत नाहीत, घरातून यातायात होत नाही. त्यामुळे काही गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, काही गोष्टी निगेटिव्ह आहेत.
तिसरी एक शंका त्यांनी विचारली होती की ते शे मार्केट तेजीत आहे, मार्केट मंदीत आहे, मार्केट कन्सॉलिडेट होत आहे, हे कसं ओळखायचं? आता मार्केट तेजीत आहे हे ओळखण्यासाठी समजा खराब बातमी आली आहे तर त्या बातमीकडे मार्केट दुर्लक्ष करत आहे किंवा शेअर अगदी थोडासा पडतोय, मार्केट अगदी थोडंसं पडत आहे आणि मार्केट पडल्याबरोबर लोकांची खरेदी सुरू होतीये आणि लोक विसरूनही जात आहेत की काही घडलं होतं. त्याला आपण म्हणतो मार्केटचा कल तेजीचा आहे, थोडक्यात समजून घ्यायचं तर. आता मार्केटचा कल मंदीचा आहे कसं? तर एखादी चांगली बातमी आहे पण चांगल्या बातमीला मार्केट रिॲक्ट करत नाही, थोडंसं मार्केट वाढतं, लगेच प्रॉफिट बुकिंग येते आणि पुन्हा मार्केट पडू लागतं. म्हणजे लोकांना वाटतं की इतकी चांगली बातमी असूनही मार्केट फारसं वाढलं नाही, त्यावेळेला आपण म्हणू शकतो मंदीचा कल आहे. आणि मार्केट कन्सॉलिडेट होत आहे म्हणजे एक ठराविक लेव्हलपर्यंत मार्केट वाढल्यानंतर सगळ्यांना कळू लागतं की मार्केट आता वाढलंय, या मार्केटमध्ये खरेदी करण्यात अर्थ नाही. अशा वेळेला सेक्टरचं चर्निंग होतं, काही लोक प्रॉफिट बुकिंग करतात, मार्केट काहीसं पडल्यानंतर काही लोक खरेदी करतात, म्हणजे लेव्हल टू लेव्हल मार्केट चालतं. म्हणजे तेवीस हजार तीनशेपासून तेवीस हजार पाचशेपर्यंत किंवा तेवीस हजार तीनशेपासून तेवीस हजार सातशेपर्यंत असं एका चॅनलमध्ये मार्केट चालत राहतं. त्याला म-, धड मार्केट पडतही नाही आणि धड मार्केट पूर्ण वाढतही नाही. याला आपण म्हणतो market level to level consolidate होत आहे. बघा, तुम-, मी थोडक्यात सांगून बघितलंय, आता तुम्हाला समजतंय का बघा. आता आपण रोजच्या व्हिडिओकडे वळूया. सरकारने आजपासून शहाण्णव हजार कोटीच्या स्पेक्ट्रमचा लिलाव सुरू केला. आज सेन्सेक्स, बँक निफ्टी, निफ्टी सगळे रेकॉर्ड लेव्हलवर होते. त्यातही आज बँक, बँक निफ्टीमुळे मार्केट तेजीत गेलं. एच डी एफ सी बँकेने मार्केटला चांगलाच आधार दिला आणि H D F C bank, I C I C I bank ॲक्सिस बँक म्हणजे प्रायव्हेट बँका ज्या होत्या, कोटक बँक, या सगळ्या आज तेजीत होत्या. टाटा मोटर्सनी बजाज फायनान्सबरोबर कमर्शियल व्हेकल फायनान्ससाठी करार केला. टेक महिंद्राची सबसिडियरी हेल्थ नेक्स्ट हिने तिच्या पेरेंट कंपनीमध्ये म्हणजेच टेक महिंद्रामध्ये मर्जर करायला मंजुरी मिळाली. शिल्पा मेडिकेअरच्या हैदराबाद येथील बायो ॲनालिटिक्स लॅब सेवन याची तपासणी पूर्ण झाली आणि यू एस एफ डी एने ई I R दिला. शॅफलरनी प्लॅनेटरी गिअर सिस्टीम लॉन्च केली. इंटेलेक्ट डिझाईन एरिनाने व्हॅनिटी या कॅनडाच्या कंपनीबरोबर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनसाठी सात वर्ष मुदतीचा करार केला. अल्केम लॅबच्या बद्दी युनिटला यू एस एफ डी एकडून ई I R मिळाला. हिताची एनर्जीला सातशे तीस कोटीची ऑर्डर मिळाली. जूनमध्ये सरासरीपेक्षा दहा टक्के कमी पाऊस पडेल असं सांगण्यात आलं. हा एक्सपायरी वीक चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये काहीसा गोंधळ आहे आणि मार्केटचं लक्ष सगळ्या बजेटकडे आहे. वाहवून जाऊ नका, थोड्या थोड्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करत राहा आणि जे शेअर वाढलेले नाही त्या शेअरमध्ये तुम्हाला घुसायचं असेल तर घुसा, पण थोड्या थोड्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करणं हेच योग्य ठरेल. अगदी इन्कम टॅक्सच्या दृष्टिकोनातून सुद्धा दरवर्षी एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला जर प्रॉफिट झालं तर त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लागत नाही. त्यामुळे तुम्ही एखाद्या वर्षी ढीगभर विकलं आणि पुढे दोन वर्ष विकलं नाही असं करू नका. दरवर्षी एक लाख रुपयाच्या जवळपास प्रॉफिट होईल इतकं प्रॉफिट बुकिंग पद्धतशीररित्या करायची सवय लावून घ्या. नमस्ते.